नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक आठ मधील गंगापूर रोड स्वामी विवेकानंद नगर येथील स्वामी विवेकानंद जॉगिंग ट्रॅकच्या प्रांगणात विरंगुळा केंद्र बांधकामाचे भूमिपूजन तसेच विविध प्रकारचे ग्रीन जिम तसेच बेंच बाकडे बसवल्याचा उद्घाटन सोहळा आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते व भाजप पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथम आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते ग्रीन जिम साहित्यांचे फीत कापून शुभारंभ करण्यात आला. तर उपस्थित मान्यवरांसह परिसरातील नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून या विरंगुळा केंद्राच्या बांधकामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी माजी नगरसेवक अरुण काळे, माजी नगरसेविका रेखाताई बेंडकुळे, इंदुमती काळे, भाजपाच्या पदाधिकारी रोहिणीताई नायडू, रश्मिताई हिरे बेंडाळे, सातपूर भाजप मंडल अध्यक्ष नारायण जाधव, प्रवीण पाटील, कैलास जाधव, हिरामन बेंडकुळे, अशोक जाधव, शरद काळे, गोरख घोलप, शरद बेंडकुळे, दशरथ लोखंडे, प्रवीण अहिरे, हेमंत नागरे, विक्की पाटील आदी असंख्य भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. या भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त परिसरातील महिलांच्या वतीनं आमदार सीमाताई हिरे यांच्यासह उपस्थित अनेक मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान उपस्थित स्थानिक नागरिकांच्या वतीनं परिसरातील विविध समस्यांची माहिती देत या ठिकाणी होत असलेल्या विरंगुळा केंद्राच्या विकास कामांबद्दल आमदार सीमाताई हिरे यांचे कौतुक व्यक्त केले.
हो शुभ स्वागतम.
आपले लाडके महेश भाऊ हिरे यांनी एका शब्दावरती आपल्याला बेंचेस बसून दिले. सगळ्यात आधी त्यांना आपण म्हटले की आम्हाला बेंचेस हवे आहेत, त्यांनी बेंचेस बसून दिले. त्यानंतर आपण म्हटले की आम्हाला ग्रीन जिम देखील हवी आहे, त्यांनी ग्रीन जिम बसून दिली. त्यानंतर आपण मागणी केली की आम्हाला हॉल बांधून पाहिजे, तर ते म्हटले हॉलऐवजी आपण छान विरंगुळा केंद्र करू, जे मोकळं असेल सगळे लोक तिथे येऊन त्यांचे वेगळे कार्यक्रम घेऊ शकतील, त्याचा जास्तीत जास्त उपयोग हा आपल्या परिसरातल्या लोकांना होईल, यासाठी त्या केंद्राचं त्यांनी आपल्याला मान्य केलं. आणि आज खऱ्या अर्थाने गणेश म्हणजे आपल्या गणेशाच्या दिवशीच आपण त्याचं भूमिपूजन करतो आहे. आणि मी ताईंना असं म्हटलं की हे हा आमचा हॉल जर लवकर पूर्ण झाला तर दिवाळीला आम्हाला इथे कार्यक्रम घेता येईल. तर त्या म्हटल्या दिवाळीची कशाला वाट बघताय, त्याआधीच हा हॉल पूर्ण होईल.
या एरियाची प्रगती दिवसेंदिवस आम्ही बघतो आहे. इथे ओपन स्पेस होते, ओपन स्पेस नंतर त्याला जॉगिंग ट्रॅक झाला, कंपाऊंड झालं, लाईट झाले, वृक्षारोपण झालं, झाडे चांगली झाली, मध्ये सेंटरला लाईट पोल लागलेला आहे. त्याच्यानंतर मुलं इथे खेळायला आलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने एक एक स्टेप आपण इथे पुढे जातोय. वीस वर्ष बावीस वर्ष झाल्यामुळे आता ज्या कंप्लेंट्स आहेत तर ह्या कंप्लेंट्स आहे की जुनं झालेलं आहे, त्याच्याकडे आता परत रिपेअरिंगची गरज आहे, ही एकच मागणी आहे.
अतिशय छान असं सगळ्यांना एकत्र येण्यासाठी एक विरंगुळा केंद्र या ठिकाणी बांधलं बांधण्यात येत आहे.
प्रभाग क्रमांक आठमध्ये आमदार निधीतून केलेल्या विविध विकास कामांची माहिती देत या भागातील सर्व प्रश्न सोडविण्यासाठी आम्ही यापुढेही काम करणार असल्याचं सांगत सर्वांनी महायुतीच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी केले.
जॉगिंग ट्रॅक जिथे आहे त्या परिसरात हॉल बांधणे म्हणजे विरंगुळा केंद्र बांधणे या कामाचं भूमिपूजन आणि त्याचबरोबर ज्या ग्रीन जिम आपण बऱ्याच दिवसापासून बसवलेल्या होत्या त्या ग्रीन जिमचं लोकार्पण या दोन्हीही कामांचा आज इथे शुभारंभ होत आहे. या परिसरात हॉल बांधणे या कामाचं भूमिपूजन होत आहे. त्याकरता जवळपास दहा लाखाचा निधी आपण इथे दिलेला आहे आणि त्या कामाचं भूमिपूजन आज होत आहे. आपण बघतो की आता बऱ्याच जणांनी इथे त्यांचं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की इथल्या काही अडचणी असतील, रस्त्यांविषयी असेल, या ओपन स्पेस विषय असेल किंवा इतरही समस्या आपण बऱ्याच जणांनी इथे सांगितल्या. खरं तर बऱ्याच दिवसापासून आपण बघतो की तीन वर्षापासून नगरसेवकांच्या निवडणुका ह्या झालेल्या नाही. त्यामुळे ज्या ज्या काही अशा समस्या असतात की महानगरपालिकेच्या निगडीत असतील किंवा त्या बऱ्याच प्रलंबित झालेल्या आहेत आणि त्यामुळे मी आपल्याला सांगेन की जवळपास मोठ्या प्रमाणात निधी आपण प्रभाग आठमध्ये दिलेला आहे. आताच उल्लेख केला जो संत कबीर नगरच्या जवळचा रस्ता जो मोठा आपण कॉन्क्रीटकरण केलेला आहे त्याचा सुद्धा निधी मंजूर आहे आणि त्याचा सुद्धा डीमार्ट पासून मेन पाईपलाईन रोड जो आहे तिथपर्यंत तो रस्ता सुद्धा जो राहिलेला होता त्याचं सुद्धा कॉन्क्रीटकरण या पुढच्या कालावधीत होणार आहे. संत कबीर नगरमधील कॉन्क्रीटकरण असेल, तिथलं बुद्धविहार असेल, त्याचबरोबर आपल्या जवळच असलेल्या कॉलनीमधलं महिला मंडळासाठी बांधून दिलेलं हॉल असेल, समोर असलेली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे अभ्यासिका असेल, असे विविध आपण विकास कामं या प्रभाग आठमध्ये केलेले आहेत. इथे जवळच बालाजी मंदिर आहे, तेथील जे प्रशिक्षण केंद्र बांधलेलं आहे, त्याचबरोबर नवशा गणपती मंदिर येथील विकास काम असेल आणि सोमेश्वर ते चांशी हा जोडणारा पूल असेल, हा प्रभाग हा सातपूरमध्ये येतो. त्यामुळे पूर्ण सातपूर परिसरात मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झालेली आहेत. तरी सुद्धा आपल्या काही ना काही समस्या या आहेत. निश्चितच पुढील काळात आम्ही त्या महानगरपालिकेत पोहोचवून त्या सोडवण्याकरता निश्चितच प्रयत्न करू. या प्रभागातनं मला जास्तीत जास्त लीड विधानसभेत मिळालेला होता. एवढ्या समस्या सांगितल्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी आहोत. हे मला ऐकून खूप आनंद झाला, कारण तुम्ही सर्वजण राष्ट्रासाठी जे काम करतायत आपले आदरणीय मोदीजी, योगीजी, त्याचबरोबर देवेंद्रजी, या सगळ्यांच्या विचाराने अनेक जण प्रेरित होऊन आपल्या भारतीय जनता पार्टीकडे सर्वजण आकर्षित होतात आणि भक्कमपणे पाठिंबा दर्शवतात. आणि त्यामुळे पुढील काळात ज्या निवडणुका आहेत त्या त्या निवडणुकांमध्ये आपला खंबीर असा पाठिंबा महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी असू द्या, मी आपल्याला आग्रहाची विनंती करेन. आणि त्याचबरोबर ज्या ज्या समस्या तुम्ही इथे मांडल्या आहेत त्या आम्ही स्वतः महानगरपालिकेतील आयुक्तांपर्यंत पोहोचवून या समस्या आपल्या तात्काळ सोडवू अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. कारण हे आपल्या घरातलंच काम आहे असं आपण काही समजून, काही जणांनी समजून तिथे लक्ष देऊन आपण पाहिजे तसं काम करून घ्या अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. पुढील काळात नक्कीच आपल्या विकासाचा रथ हा असाच वेगाने सुरू राहील अशी ग्वाही देते. लाडक्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणि समाधान मिळो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून तुम्ही सकाळी सगळे धावपळीत एवढे जण उपस्थित झालात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद. गणपती बाप्पा, जय श्रीराम.
माजी नगरसेवक अरुण काळे यांनी या प्रसंगी सर्वांचे आभार व्यक्त केले.
सीमाताई मी बरोबर नगरसेवक होतो, परंतु जी व्यक्ती तीन तीन वेळा नगरसेवक होते आणि तीन वेळा आमदार होते, याचं काय कारण असेल? मी का नाही झालो परत? कारण असं की त्या लोकांची आहे, तुमच्या स्त्रियांच्या सगळ्या किचन जवळ येऊन, स्वयंपाकघरात येऊन त्या तुमच्याशी डायलॉग करू शकतात आणि अतिशय व्ह्यू त्यांचं म्हणजे त्यांचं आध्यात्मिक अधिष्ठान आहे आणि त्यांच्या हातावर राजयोग आहे. असं हे हिंदुत्वाचं काम आपल्या संपूर्ण भारतीय जनता पक्षातर्फे या ठिकाणी चालू आहे. आणि सुदैवाने या ठिकाणी राष्ट्रवादी आमची कोथमीरताई आहे, नंतर मी आहे, आम अशी युती झालेली या ठिकाणी. आम्हाला नको आहे तिकीट, रश्मीताईंना तिकीट द्यायचं अशी माझी विनंती, रश्मींना तिकीट द्या. अतिशय उत्कृष्ट असं वक्तृत्व आहे त्यांचं आणि सीमाताईंच्या आणि महेश भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून नक्कीच त्यांना नागरिकांच्या सगळ्या समस्या माहीत झालेल्या आहेत. कर्तृत्ववान नगरसेवक असला तर कुठल्याही आमदार खासदाराची निधी तो आणतो, परंतु मी नगरसेवक नाही म्हणून लगेच सगळं गप्प बसायचं असंही म्हणून चालणार नाही. आलं का बरोबर? सीमाताईंच्या पुढे नको, मग तो हिरे असेल, मग बडगुजर असेल, लहान आहे तिकडे.
तर असं हे सगळं वातावरण का होतं तर सीमाताईंचा दरारा म्हणजे झाशीच्या राणीसारखं तर त्वेष दाखवत नाही, परंतु त्यांचं आंतरिक आध्यात्मिक जे अधिष्ठान आहे, समोरची व्यक्ती पगळते, त्याचं एकदम पाणी पाणी करायची ताकद त्यांच्यामध्ये आहे. जिथं अन्याय होतो त्या अन्यायासाठी लढणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि तुम्ही जा ना आपल्या पूर्ण प्रभागामध्ये कुठेही जा, तुम्हाला सीमाताईंचं काम दिसल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी मृदुला देव, विमल कुशारे, मीरा नवले, सुचिता भामरे, प्रज्ञा तालिकोट, दीपाली कांगणे, सुलोचना देवरे, स्नेहा कोरे, सोनाली नाईक, अर्चना पाटील, विनीत देवरे, सुहास कोरे, हेमंत पाठक, रमेश मेघ, अनंतराव कोंगणे, विठ्ठल नेरकर, चंद्रसेन देशमुख, बापू जाधव, किरण डहाळे, नितीन हिंगणकर, तुषार नवले, सुभाष भालेराव, विनीत कुलकर्णी, सुभाष वाळवे, प्रदीप पठाडे, सुहास देव आदींसह स्वामी विवेकानंद परिसरातील असंख्य नागरिक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.